दुर्गा सप्तशती ग्रंथातील Siddh kunjika stotra हे एक अत्यंत प्रभावी आणि फलदायी स्तोत्र मानले जाते. या स्तोत्राचे महत्त्व आणि ते पठण करण्याची पद्धत तसेच त्याचे विविध लाभ याबद्दलची माहिती खालीलप्रमाणे आहे. कुंजिका स्तोत्राचे महत्त्व. संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे फळ. कुंजिका स्तोत्राचे पठण केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळते असे मानले जाते. ज्यांना वेळ, शक्ती किंवा अन्य कारणांमुळे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पारायण करणे शक्य नाही, ते केवळ या स्तोत्राचे पठण करूनही तेच पुण्य मिळवू शकतात. सर्व संकटांवर उपाय. हे स्तोत्र आयुष्यातील रोग, संकटे, दुःख आणि शत्रूंचा नाश करणारे सिद्ध स्तोत्र आहे. हे कोणत्याही समस्येवर उपाय शोधण्यासाठी एक शक्तिशाली साधन मानले जाते. कुंजिका स्तोत्र पठण करण्याची पद्धत. कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात कोणत्याही दिवशी पठण करता येते, पण नवरात्रीमध्ये ते अधिक प्रभावी मानले जाते. 1. संकल्प. सकाळी स्नान करून देवी दुर्गेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसावे. आपल्या सोयीनुसार दिवा लावावा आणि नैवेद्य अर्पण करावा. 2. हातात अक्षता, फूल आणि नाणे. उजव्या हातात अक्षता, फूल आणि 1 रुपयाचे नाणे घेऊन तुम्ही किती दिवस हे स्तोत्र पठण करणार आहात याचा संकल्प करावा. त्यानंतर जमिनीवर पाणी सोडून पठण सुरू करावे. हा संकल्प पहिल्या दिवशी एकदाच करावा. 3. नियमित पठण. संकल्प केल्यानंतर दररोज आपल्या सोयीनुसार या स्तोत्राचे पठण करावे. कुंजिका स्तोत्राचे विविध लाभ. धनलाभ. आर्थिक अडचणी असलेल्या लोकांसाठी हे स्तोत्र खूप फायदेशीर आहे. याच्या नियमित पठणाने पैशाच्या कमतरतेवर मात करता येते, आर्थिक नुकसानीपासून बचाव होतो आणि संपत्ती मिळवण्याचे नवे मार्ग खुले होतात. शत्रूंपासून मुक्ती. हे स्तोत्र शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि कायदेशीर खटल्यांमध्ये विजय मिळवण्यासाठी प्रभावी आहे. रोगमुक्ती. गंभीर आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तसेच रोगांवरील खर्चापासून वाचण्यासाठी या स्तोत्राचे पठण उपयुक्त ठरते. कर्जमुक्ती. सतत कर्जाच्या चक्रात अडकलेल्या व्यक्तींना या स्तोत्राच्या नियमित पठणामुळे कर्जमुक्तीचा मार्ग सापडतो. सुखी वैवाहिक जीवन. विवाहित जीवनात सुख आणि शांती टिकवून ठेवण्यासाठी या स्तोत्राचे पठण केले जाते. हे स्तोत्र आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठीही मदत करते. पठण करताना घ्यावयाची काळजी. मनाची पवित्रता. दुर्गा देवीची उपासना करण्यासाठी मनाची शुद्धता खूप महत्त्वाची आहे. इंद्रिय संयम. नवरात्रीच्या काळात किंवा स्तोत्र पठण करताना इंद्रियांचा संयम राखणे आवश्यक आहे. वाईट हेतू टाळा. कुंजिका स्तोत्राचा जप किंवा पठण कोणत्याही वाईट हेतूसाठी, जसे की एखाद्याच्या नाशासाठी करू नये. असे केल्यास त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. मद्यपान टाळा. संकल्प केल्यानंतर मांस किंवा मद्यपान करू नये. विशेष लाभासाठी पठण संख्या. ज्ञानप्राप्तीसाठी 5 पाठ. पठणापूर्वी अक्षता पुस्तकात ठेवाव्यात. यश कीर्तीसाठी 5 पाठ. पठणानंतर देवीला अर्पण केलेली लाल फुले तिजोरीत ठेवावीत. संपत्तीसाठी 9 पाठ.
पांढऱ्या तिळाने संकल्प करावा. घरातील सुखशांतीसाठी 3 पाठ देवीला गोड पानाचा विडा अर्पण करावा. आरोग्यासाठी 3 पाठ रोज पठण केल्यास लवकरच आराम मिळतो. शत्रूपासून संरक्षणासाठी 3, 7 किंवा 11 पाठ सतत पठण केल्यास आराम मिळतो. रोजगारासाठी 3, 5, 7 किंवा 11 पाठ. एक सुपारी देवीला अर्पण करून ती आपल्याकडे ठेवावी. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.